नमस्कार, Nanand Bhavajay Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एक वाळवणाचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे भरलेल्या मिरच्या. चला तर मग आपण लगेचच त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया.
तुम्ही पाहू शकता मी अशा प्रकारे या गावठी मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत. या एक किलो मी मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे घेतलेले आहे धना पावडर, चवीपुरतं मीठ. आपली जी काळी राई असते ना ती मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे राईची बारीक अशी पावडर केलेली आहे. एकदम पण नाही करायची, थोडीशी भरडसर अशी पावडर करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण इथे दही घेतलेलं आहे. दह्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. चला तर मग आपण लगेचच कृतीला सुरुवात करूया. प्रथमतः आपण मसाला तयार करून घेऊया मिरच्यांमध्ये भरण्यासाठी. हे दही आहे ते मी अर्धा किलो घेतलेलं आहे, म्हणजे एक किलो मिरचीसाठी अर्धा किलो दही घ्यायचं आहे. आता आपण सर्व मसाले आहेत ते टाकून घेऊया. प्रथमतः आपण ह्याच्यामध्ये धना पावडर टाकून घेऊया. मी चार हे चमचे बारीक चमचे आहे, तुम्ही बघू शकता, टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ही राईची पावडर करून घेतलेली आहे, म्हणजे भरडसर अशी राई मिक्सरमधनं फिरवून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता आपण सर्व साहित्य आहे ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण सर्व मसाले आहेत ते मिक्स केलेले आहेत आणि अशा प्रकारचं स्टफिंग बनवून घेतलेलं आहे मिरच्यांमध्ये भरण्यासाठी. आता मी तुम्हाला मिरच्या आहेत त्या कापून दाखवते कशा प्रकारे कापाय कापायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण मिरच्या आहेत त्या कापून घेणार आहोत. म्हणजे पूर्ण अशी चीर द्यायची नाहीये, अशी मधून चीर द्यायची. म्हणजे जे आपण दह्याचं मिश्रण बनवलेलं आहे मसाले टाकून ते आपल्याला स्टफिंग करता येईल. हे बघा, अशा प्रकारे अर्धवट मिरची अशी कापून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण सर्व मिरच्या आहेत त्या कापून घेणार आहोत. हे बघा, आपण सर्व मिरच्या आहेत त्या अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहेत, म्हणजे मधना चीर देऊन कापून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये स्टफिंग आहे ते भरून घेणार आहोत. हे बघा, अशी मिरची आपण कापून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये हे स्टफिंग आहे ते भरून घेणार आहोत. जास्त नाही भरायचं आहे बघा, असं मी फक्त लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी पूर्ण अशी मिरची ती भरायची नाही आहे. आपण दह्यातली मिरची करतोय त्याच्यामुळे त्याचा आंबटपणा खूप असतो. असे पूर्ण स्टफिंग केलं तर खूप आंबटपणा येईल, त्याच्यामुळे अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे फक्त थोडंसं दही. हे बघा, अशाच प्रकारे आपण सर्व मिरच्या आहेत त्या भरून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपण सर्व मिरच्या आहेत त्या अशा प्रकारे भरून घेतलेल्या आहेत. आता आपण या सर्व मिरच्या आहेत त्या वाळत घालणार आहोत. आता या मिरच्या आहेत त्या आपण मिनिमम दोन ते तीन दिवस चांगल्या कडक अशा सुकवणार आहोत आणि त्यानंतर मी तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे.
तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्या आहेत त्या सर्व सुकलेल्या आहेत आणि अगदी अशा कडक उन्हात सुकवलेल्या आहेत तीन दिवस. आता आपण ह्या मिरच्या आहेत त्या फ्राय करून बघणार आहोत.
हे बघा, तुम्ही पाहू शकता आपली मिरची आहे ती लगेच मोडली गेली, म्हणजे छान प्रकारे त्या सुकलेल्या आहेत. आता ह्या ज्या सुकलेल्या मिरच्या आहेत त्या आपण तळून पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता मिरच्या आहेत त्या लगेच फुलायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे खूप छान प्रकारे त्या सुकलेल्या आहेत. अगदी जास्त असं गरम तेल नाही करायचं, नाहीतर त्या लगेच करपतात. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा मिरच्या फुललेल्या आहेत. आता पुन्हा एकदा मी तुम्हाला तळून दाखवते. हे पहा, अगदी लगेच अशा या मिरच्या फुलतात आणि त्यांना लगेच काढायचं आहे, नाहीतर त्या अशा लगेच करपल्या जातात.
तुम्ही पाहू शकता मी मिरच्या आहेत त्या तळलेल्या आहेत आणि किती बारीक होत्या त्या मिरच्या आणि त्या अशा प्रकारे फुललेल्या आहेत. खूप टेस्टी लागतात. तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा भरलेल्या मिरच्या.